म्हणून त्यांनी भाग्यवान आहेत. जे देवाकरता गातात ते भाग्यवान आहेत, नाही तर गाणारे जगात फार आहेत. महत्वाची गोष्ट आहे बोलायची. त्यांनी महाराज देवाना तोंड दिलेलं आहे बोलण्याकरिता, फार चांगलं बोलता येतात. इथं बसून त्यांनी बोलायला लागले की ह्या लोकांवर वजन मारून घेता येतं, त्याला वाटतं मी फार चांगलं बोलायला लागलो. तुम्ही बुवा होऊन बघा म्हणजे काय होत असतं ते कळेल. त्याचाही अभिमान होतो महाराज. पण हा अभिमान सुद्धा काही कामाचा नाही. जर बोलताच येत असेल तर भगवंताकरिता बोलावं. जर देवानं तोंड दिलंय आणि खरोखर बोलण्याची कला दिलेली आहे तर धर्माकरता बोलावं. या कीर्तनकारांनी फक्त कीर्तनकार होऊन त्यांनी फिरायचं नाही, धर्माचा कार्यकर्ता होऊन फिरायचं. माझं मन लक्षात ठेवा तुम्ही. म्हणजे हे बघा, लोक ऐकतात कीर्तन प्रवचनकार लोकांचं, निश्चित ऐकतात महाराज. ऐकून त्या पद्धतीने थोडं काय होईना पण वा वागायला सुरुवात करतात. पण कीर्तनकार प्रवचनकारांनी विचार केला पाहिजे की देवानं आपल्याला बोलण्याची कला दिलेली आहे, म्हणून दोन तासाच्या कीर्तनात त्यांना दहा मिनिटं तरी.